नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या सात वाजले ते आणि माझे गायींच्या धारा काढून झाले ते, शेण काढायचे राहिले अजून, अंगण झाडायचे, पण आधी धारा काढल्या. गुरांखाली बसायला येत नाही, त्यामुळे मामाने गुरमाळावर नेली ती. आणि तर पाणी भरून झाले, शेळ्यावर ते शेळ्यांना मका ठेवते पहिल्यांदा आणि मग आता गुरांची झाडलोट करते. मका घेतली तर पाठीत मका टाकते शेळ्यांना खायला. आता कागदावर मका टाकली पसरून खायला. आता पावणे दहा वाजले त्या आणि आता सगळी रोजचे कपडे धुवून झाले ती. आता फक्त ह्यांचे कपडे धुवायचे राहिले ती. काल चांगलं ऊन पडलं होतं त्यामुळे आज कपडे धुवायला काढली आणि आज काय सकाळ सकाळचा आबाळ आले तरी पण आता भिजू घातली ती, धुवून टाकते. शेळ्यांना वरून आणले मळावरनं जाऊन, आता टाकते. सगळ्या शेळ्या गोळा होऊन आले आले ते गेटपाशी. चला नेऊन टाकते वरण आता. तर आता माझ्या इकडं सगळे कपडे धुवून झाले ती आणि ऊन पण पडले. दुपारपर्यंत जरी ऊन राहिले तरी कपडे वाळतील सगळी. आणि आता पोरांनी घरासमोरचं अंगणातलं गवत काढायला सुरुवात केली. आम्ही पण काढू लागते पोरांना गवत, म्हणजे सगळं स्वच्छ होईल घरापुढचं. आज सुट्टी रविवार, उद्या सोमवार मंगळवार, दोन तीन दिवस सुट्टी आता पोरांना. बरं चला मग आता गवत काढू लागा, मग आता गवत काढू लागा आता. बरं अंगणातलं गवत काढून घेतलं, सगळं स्वच्छ केलं, झाडून घेतलं चांगलं. आणि इथलं तुळशीच्या कडाचं पण गवत काढले निघाल तेवढं सगळं.
जय श्रीराम.
तिथं मुंग्या त्या भरपूर, त्यामुळे गवत काय काढून देत नाही त्या. तुळशीच्या कडेचं सगळं काढले. आता तुळशीचा कटा धुवून घेते स्वच्छ. आता इथं मी अन्य पण चांगल्या स्वच्छ धुवून घेतले ते आणि वाळायला ठेवले ते. आता बारा वाजले ते सगळं काम झाले. आता जेवण करून घ्यायची ती. आता जेवण करून परत मग बाकीचं काम बघू. आता अडीच वाजले ते आणि जेवणं झाले ती. आज रविवार, आमचा गावातला आठवडे बाजार होता आज. आणि आज महालक्ष्मींना संध्याकाळी नैवेद्य म्हणून शेपाची भाजी आणि ज्वारीची भाकरी असती. आल्या आल्या हे जेवण असतं लक्ष्म्यांना, त्यामुळे शेपाची भाजी आणली मामाने आज. शेपाची भाजी निवडायला चालू आहे. आणि इकडे माझं गव्हाचं दळण करायला चालू आहे. संध्याकाळपुरतंच पीठ आहे, आता थोडंसं दळण करून टाकावं म्हटलं दळायला. उद्या परत निवांत करायला येईन. भरपूर गहू काढून आणले तर भरपूर, पण आता थोडंच करते.
आई तर लक्ष्मी तर टॅन काढते खाली.
आता इथं मी सारून घ्यायला लागली. कट्ट्यापासून इथनं तुळशीपर्यंत सारून घेते. तुळशीपासून बरोबर लक्ष्मी घरात आणायच्या. पावसामुळे बरेच दिवस झालं सारवलं नव्हतं. पावसामुळे लगेच धुवून जाते. सारून काढून घेते आता. शेणाचा सडा टाकून झालाय आता. थोडाच टाकलाय कारण पावसाने धुवूनच जाणार आहे ही. तुळशीपासून टाकलाय, जिथनं आपल्याला महालक्ष्मी घरात आणायची तिथनं टाकलाय. आता इथं मस्त अशी दारात रांगोळी काढून घेते आणि इथनं पायरीपासनं आपल्या देवघरापर्यंत लक्ष्म्यांची पावलं पण काढून घेऊ. इकडं संध्याकाळची तयारी आत्याची चालू आहे शेपाची भाजी चिरायला. चला आता बघतो आम्ही लक्ष्मी आणायचं. चार वाजले ते, साडेपाचच्या आधी आपल्याला आणायचे त्या. घेते रांगोळी काढून आता. आणि आता इथं तुळशीच्या कटावर लक्ष्म्यांची पावलं काढली ती आणि असंच इथनं पायरीपर्यंत काढले ते लक्ष्म्यांची पावलं. अंगणामध्ये दारात बरोबर थोडीशी छोटीशी रांगोळी काढली. अशीच पूर्ण आता देवघरापर्यंत काढून घेतली ते लक्ष्म्यांची पावलं. आल्या वाटतं कोणाची तरी लक्ष्म्या. चला आता आपल्याला पण आणायची ते टाईम झालाय. आणि पावसाने इकडे घाई उठवली, भरपूर आबाळ आले, वारं सुटले. चला तर रांगोळी हळदी कुंकू टाकून घेते. हे तसेच हॉलमधनं पण काढले ते पावलं. आता इथं महालक्ष्म्यांचं मुखवटं काढले तर पाटीमध्ये धान्य भरले आणि धान्यामध्ये ठेवले ते मुखवटं पुसून घेतले तर दागिने घालून व्यवस्थित सगळं करून ठेवले. पण आता पाऊस यायला लागलाय. पाऊस उघडला की मग आणायच्या महालक्ष्मी घरात. आता महालक्ष्मी आणले त्या बाहेर तुळशीपाशी. आता पूजा करून घ्यायची आणि मगच न्यायच्या लक्ष्मी घरात.
ही जर बोट
झाल्या आत्याच्या पूजा करून. आता आम्ही दोघी जणी आणि राधा अशा मिळून चौघी जणी होते ते. आता पूजा करून घेतो सगळेजण. साखर ठेवू नका तिथं.
इकडे बघा ते एकदा.
शिकावायचा हा ग ते बोट हा आणि तिकडे जाऊन इथंच असं वा.
आत्याची पूजा झाली आता करून आणि आता राधा करते पूजा.
हा वा इथंच असं.
हळूच लाव.
करतो
नको धक्का लावशील बा. आजात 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 खालीच वा इथं इथंच वा.
राधा.
मी
आजात लाव, दाब नको लय तच काटून तो.
चारी पण लक्ष्मीची करा.
छोट्यांना
पिलवंडांना लाव की त्या.
पिल्ले आहेत ते.
तसं कोणतं वाट गेलं झालं.
हं, पाया पड
साखर खाऊ घाल.
पाया पडे खाली बसून.
पाया पड.
हा असं पड.
पायापर्यंत साखर खाऊ घाल.
साखर खाऊ घाल.
जय लक्ष्मी माते.
<laughs> हा बास.
हम्म झाला जाऊन द्या जाऊन
इकडे बघ राधा, एकदा इकडे बघ, पाया पड.
जे
द्या.
ते बारीक चिरचिर पटापटा पूजा करून घेतो आता आम्ही, म्हणजे मुखवटा भिजणार नाही तर.
तिथं एकदा पुन्हा पायरी पुन्हा घरात.
चटा चटा पूजा करून घेतो आता.
पाऊस यायला लागला सारखं. आम्हाला
आत आत गेल्या म्हणायचे असते आरती. आत गेल्या म्हणायचे म्हणलं की आरती.
भिजत इथं रे बाप्पा आपण सगळे मग घरात गेलो.
दादा
वर्ष
आली लक्ष्मी आली.
कशाच्या पायी
गुराढोराच्या पायी,
लक्ष लक्ष्मी आली.
कशाच्या पायी
संपत्तीच्या पायी.
धनसंपत्तीच्या पायी लक्ष्मी आली.
कशाच्या पायी
तिकडे जा, तिकडे जा
लेकरबाळाच्या पायी लक्ष्मी आली.
म्हणा म्हणा पटापटा. कशाच्या पायी
गाड्या घोड्यांच्या पायी लक्ष्मी आली.
चल राधा राधा चल. कशाच्या पायी अगं चल की
राधा, जा पुढे तो पावलं उमटत जा.
तिथं ताट की असं आजात आरती
तिकडे तिथं पुढे जा, दरवाजात जा, दरवाजात दरवाजात
म्हणा म्हणा म्हणा.
दरवाजा दरवाजाच्या आतमध्ये.
दयाची सर्वांची
गुरुडोराच्या पायी.
बापरे
सुंदर फोटो
गुरु चाललं का? लक्ष्मी आली.
कशाच्या पायी
लक्ष्मी आली.
कशाच्या पायी
झालं
आजी मी काय करू?
लक्ष्मी आली.
कशाच्या पायी
सगळ्यांच्या आरोग्य
आरोग्याच्या पायी लक्ष्मी आली म्हणा.
कशाच्या पायी
गुराढोराच्या पायी लक्ष्मी आली.
कशाच्या पायी
धनसंपत्तीच्या पायी लक्ष्मी आली.
लक्ष्मी आली.
गाड्या घोड्याच्या पायी लक्ष्मी आली.
गाळ्याच्या ही म्हणा गाई गुराच्या.
गाई गोऱ्यांच्या पायी लक्ष्मी आली. कशाच्या पायी?
लक्ष्मी आली, लक्ष्मी आली रे, लक्ष्मी आली.
कशाला थांब की.
सोन्याच्या मी करतो आरती.
थोडं मागं सरच का नाही उस उस.
महालक्ष्मी आणले ते घरात आता. चला आता आणले आणले पहिल्यांदा आरती करून घेऊ. विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटे शेंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंजुंती नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पी.
वस्त्राच
कुंकवाचा घातला सडा, मुखी तांबूल विडा, तांबूल विडा.
दूध तापायला ठेवले, आता चहा करून घेते. दिवस मावळलाय आणि आता महालक्ष्म्यांसाठी चहा करायचा आहे. चहा ठेवलाय लक्ष्म्यांना आता. चला आता स्वयंपाक करून घेते आता, म्हणजे परत स्वयंपाक झाला की लक्ष्मी उभा करून घ्यायचे ते. आता पहिल्यांदा शेपाची भाजी करून घेते आणि भाजी केल्यावर परत मग चपात्या आणि भाकरी. आणि इकडं लक्ष्मीचं स्टँड काढले आणि चालू आहे आता तयारी. आता मी पण स्वयंपाक करून घेते आणि मग जाते करू लागायला. आता इथं स्टँड तयार करून छत टाकून सगळी लाइटिंग जोडून झाली. अन्य बांधायला चालू आहे त्या वरचे सगळी झुंबर वगैरे सगळं बांधून झाले. तर आता अन्य बांधून घेऊ. साडे दहा वाजले त्या आणि आता आपली एक महालक्ष्मी तयार झाली. इकडं दुसरे चालू आहे आता.
आता दोन्ही पण महालक्ष्म्या तयार झाल्या त्या. आता चला आता पायऱ्यांवर हातून टाकून घेतले. आता इथं फराळाचं आणि खेळणी मांडून घ्यायची ती. तर आता सगळ्या पायऱ्यांवर खेळणी फराळ सगळं ठेवून झाले. इथं अजून थोडी फळं ठेवायची राहिली ती, मकाचे कणसं ठेवायची राहिली ती, ती सकाळ आता रानात आणून ठेवायची ते कणसं. आणि इथं धान्याच्या राशी घातल्या त्या. आता छोटी पिलवंड आहे ती, त्यांना परत इथं जागा ठेवली सकाळ मांडायला. आता वाजले त्या बारा, भरपूर उशीर झाला आहे आता. आता राहिलेलं थोडंसं आता ते सकाळ.
आय.
हम्म.
बंद.
लागत नाही स्वस्तिकची लाईट, कसं काय काय माहित.
बघ बघ, काकाला दिसलं कुठलं बटन आहे, काकाने बघितलंय.